या महाराष्ट्राला महान करणाऱ्यांमध्ये अनेकांची नावं येतात, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांच्या खांद्याला खांदा लावून लढणारी एक जमात या महाराष्ट्रामध्ये आहे आणि ते म्हणजे आदिवासी जमात. महाराष्ट्राची जंगलं वाचवण्यापासून महाराष्ट्राच्या वनांना संरक्षण देण्याचं काम हे आदिवासी समाजातील लोक करत असतात. आपले जंगलच आपलं देव आहे, आपले जंगलच आपला धर्म आहे असं मानणारा हा आदिवासी समाज. जात धर्म कुठलाही असेल परंतु जंगल हे टिकलं पाहिजे, जंगलातील प्राणी हे टिकले पाहिजे हे मानणारा आदिवासी समाज. परंतु औद्योगिकरणाच्या या विळख्यामध्ये हा आदिवासी समाज मुख्य प्रवाहातून बाहेर पडला आणि या आदिवासी समाजाच्या कपाळी अवघं दारिद्र्य लिहिल्या गेलं. या आदिवासी समाजामध्ये शिक्षण कमी असल्यामुळे, औद्योगिकता नसल्यामुळे यांच्यावरती उपासमारीची वेळ आली आणि याच आदिवासी समाजातील कधी काळी समृद्ध असलेल्या आदिवासी समाजातील बालकांना कुपोषणाला सामोरं जावं लागलं. आणि हे सगळं आता आपल्याला अडवायचंय, हे आपल्याला थांबवायचंय म्हणून महाराष्ट्र शासनाने एक आदिवासी विभाग सुरू केला. या विभागाच्या अंतर्गत या लहान मुलांसाठी वेगवेगळ्या आदिवासी शाळा उभारण्यात आल्या आणि या शाळेंमध्ये त्यांचं पालन पोषण सगळं व्यवस्थित व्हावं याची काळजी घ्यायला सुरुवात केली गेली. या मुलांसाठी वेगवेगळ्या पालन पोषणाच्या वस्तू खरेदी करण्याची जबाबदारी या विभागांवरती देण्यात आली, परंतु या विभागांमध्ये भ्रष्टाचार बोकाळला. ज्या आदिवासी मुलांच्या पालन पोषणासाठी खरेदी केल्या जात होती त्यामध्ये टक्केवारी आली आणि म्हणूनच या समृद्ध आदिवासी समाजाला ज्या औद्योगिकरणाने भिकेला लावलं, दारिद्र्याला लावलं, त्याच औद्योगिकरणातील एक भस्मासूर म्हणजे भ्रष्टाचार तो पुन्हा एकदा यांच्या मुळावरती आला. महाराष्ट्र सरकार 2014 मध्ये devendra fadanvis हे सत्तेत बसले आणि महिला व बाल विकास मंत्रीपदी pankaja munde यांची वर्णी झाली, परंतु याच विभागामध्ये पुढील काळामध्ये प्रचंड मोठा भ्रष्टाचार झाला. महाराष्ट्रामध्ये आदिवासी विभागातील बालकांच्या पालन पोषणासाठी जी चिक्की खरेदी केल्या गेली त्याच्यामध्ये मोठा भ्रष्टाचार झाला. नेमकं यामध्ये काय घडलंय, कसं आदिवासी बालकांच्या पालन पोषणामध्ये माती कालवण्यात आलेली आहे, हेच सगळं जाणून घ्यायचंय आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, साधारणतः 1999 पासून 2014 पर्यंत म्हणजे तब्बल 15 वर्ष सलग काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं सरकार या राज्यामध्ये होतं. या काळामध्ये विलासराव देशमुख असतील, सुशीलकुमार शिंदे असतील, पृथ्वीराज चव्हाण असतील, हे मुख्यमंत्रीपदी विराजमान झाले आणि यासोबतच ajit pawar म्हणजेच राष्ट्रवादी हे सुद्धा सत्तेमध्ये सहभागी होते. खरं तर त्या काळामध्ये असं म्हटलं जायचं की लाभाची पदं ही राष्ट्रवादीला आणि मुख्यमंत्री पद हे काँग्रेसला.
एक वेळ तर राष्ट्रवादीच्या शरद पवारांचे जास्त आमदार येऊनही त्यांनी मुख्यमंत्रीपद नाकारलं. त्याची दोन कारणं बोलल्या जातात. एक, मुख्यमंत्रीपद घेतलं तर बंडखोरीची शक्यता आणि दोन, मुख्यमंत्री पदाऐवजी लाभाची मंत्रीपद जर घेतली तर जास्तीत जास्त पैसा. एकूणच काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं त्या काळातील सरकार हे भ्रष्टाचाराने बरबटलेलं सरकार होतं. त्या काळामध्ये अण्णा हजारेंनी वेगवेगळे आंदोलनं केले, परंतु 2012 मध्ये साधारणतः अण्णा हजारेंनी दिल्लीच्या जंतर मंतरवरती एक आंदोलन सुरू केलं. लोकपाल विधेयकासाठी त्यांनी हे आंदोलन सुरू केलं आणि याच आंदोलनाने केंद्रातील आणि राज्यातील दोन्हीही काँग्रेसच्या सत्ताचा बळी घेतला आणि केंद्रामध्ये 2014ला भाजपचं सरकार आलं. narendra modi पंतप्रधानपदी विराजमान झाले आणि त्याच वेळेस महाराष्ट्रामध्ये सुद्धा सत्ता बदलाचे वारे वाहू लागले. 2014 मध्ये पहिल्यांदा 15 वर्षांनंतर भाजपची कधी नव्हे एवढी मोठा विजय झाला आणि भाजपचे बरेच आमदार निवडून आले. यावेळी खरं तर भाजपला सत्तेसाठी कोणाची तरी गरज होती, परंतु या निवडणुकीमध्ये मागील 25 वर्षांची युती तोडलेली भाजप आणि शिवसेना वेगवेगळे लढलेले होते आणि त्याचवेळी शरद पवारांनी भाजपला बाहेरून पाठिंबा दिला आणि एकूणच अशा प्रकारे devendra fadanvis राष्ट्रवादीच्या पाठिंब्यावरती पहिल्यांदाच मुख्यमंत्री झालेले होते. नंतरच्या काळात परत शिवसेनेसोबत जुळून घेतलं आणि हे मंत्रिमंडळ स्टेबल झालं. आणि याच मंत्रिमंडळामध्ये खरं तर गोपीनाथ मुंडे यांच्या कन्या pankaja munde यांचा समावेश झाला. एकूणच 2014 मध्ये जेव्हा भाजपचं सरकार आलेलं होतं तेव्हा ग्राम विकास मंत्रिपदावरती गोपीनाथ मुंडे यांची वर्णी लागलेली होती. गोपीनाथ मुंडे यांना मिळालेल्या मंत्रिपदामुळे अवघ्या महाराष्ट्राला आनंद झालेला होता. ग्रामीण भागातून गेलेला हा नेता, ग्रामीण भागाशी नाळ जोडलेला हा नेता म्हणून गोपीनाथ मुंडे यांचं नाव महाराष्ट्रामध्ये खूपच फेमस होतं. परंतु गोपीनाथ मुंडे यांचं अपघाती निधन झालं आणि या निधनाची सहानुभूती त्यावेळेस महाराष्ट्रामध्ये होती आणि म्हणून की काय pankaja munde यांना मंत्रिपद मिळालं. आणि हे सगळं होत असतानाच pankaja munde यांनी एका सभेमध्ये मी महाराष्ट्राच्या मनातील मुख्यमंत्री आहे असं वक्तव्य केलं आणि नेमकं हेच वक्तव्य pankaja munde यांच्या पुढील कार्यकाळासाठी अत्यंत अवघड आणि खडतर बनलं. pankaja munde या महिला व बाल विकास मंत्री बनला तर खरी, परंतु नंतर त्यांच्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप झाले. या विभागामध्ये आदिवासी विभाग येतो आणि याच विभागामध्ये भ्रष्टाचार झाला असा ठपका ठेवण्यात आला. नेमकं काय घडलं होतं तर साधारणतः 13 फेब्रुवारी 2015 रोजी एकाच दिवसात pankaja munde यांच्या विभागाकडून तब्बल 24 अनुबंध जाहीर करण्यात आले, म्हणजे 24 GR एकाच दिवसात काढण्यात आले आणि तब्बल 206 कोटींची खरेदीचे ते GR होते. 206 कोटींची खरेदी त्यावेळेस करण्यात आलेली होती, परंतु ही खरेदी करत असताना व्यवस्थित टेंडर काढल्या गेलेले नव्हते, ई टेंडर काढले गेलेले नव्हते. काही कंपन्या ज्यांचं रजिस्ट्रेशन सुद्धा नाही अशा कंपन्यांना सुद्धा त्यावेळी कंत्राट मिळालेले होते आणि एकूणच वाढीव चढीव भावाने या सगळ्या वस्तू आदिवासी विभागासाठी विकत घेण्यात आलेल्या होत्या. यामध्ये शालेय पोषण आहारातील सगळ्यात महाराष्ट्राचं आवडतं खाद्य, लहान मुलांचं आवडतं खाद्य ते म्हणजे चिक्की याचा समावेश होता आणि म्हणूनच या घोटाळ्याला चिक्की घोटाळा हे नाव देण्यात आलं. साधारणतः जून 2015 मध्ये काँग्रेसचे त्यावेळचे प्रवक्ते सचिन सावंत यांनी ACB कडे एक तक्रार केली आणि या तक्रारीमध्ये त्यांनी या खरेदीमध्ये प्रचंड मोठा गैरव्यवहार झाला आहे आणि त्याची चौकशी करण्यात यावी अशी मागणी केली. याच्यामध्ये एक उदाहरण म्हणून त्यांनी दिलेलं होतं की SMAS Suryakanta महिला औद्योगिक संस्था या संस्थेला एक कंत्राट देण्यात आलेलं होतं. तब्बल 113 कोटींचं हे कंत्राट होतं आणि हे कंत्राट साधारणतः 285 रुपये किलोने चिक्की खरेदी करण्यात आलेली होती. 113 कोटींचं कंत्राट असेल तर खरं तर चिक्कीचा भाव कमी व्हायला पाहिजे. साधारणतः आपण मार्केटमध्ये गेल्यावरती 1 किलो फळ आणि 5 किलो फळ जर आपण घेतले तर आपण त्याचा भाव कमी करतो, परंतु 113 कोटीचं कंत्राट असून देखील 127 रुपये किलो चिक्की भेटत असताना 285 रुपये किलोची चिक्की खरेदी करण्यात आली आणि इथूनच हा सगळा भ्रष्टाचाराचा खेळ सुरू झाला. आदिवासी बालकांना, आदिवासी शाळेंमधील मुलांना पोषण आहार मिळावा, त्यांच्या शरीराला चांगलं पोषण मिळावं म्हणून खरं तर ही चिक्की खरेदी करण्यात आलेली होती, परंतु अत्यंत निकृष्ट दर्जाची आणि वाढीव किमतीने खरेदी केलेली ही चिक्की असा ठपका त्यावेळेस ठेवण्यात आलेला होता. त्याच्यानंतर सरकारकडे बरीच मागणी केली, परंतु सरकारने वेगळी विशेष चौकशीसाठी कुठलीही समिती नेमली नाही. साधारणतः ACB ने त्यावेळेस चौकशी केली आणि चौकशी केल्यानंतर त्यातील काही सॅम्पल हे FDA कडेही पाठवण्यात आलेले होते, परंतु FDA ने 8 जुलैला एक रिपोर्ट दिला आणि त्यानुसार ही चिक्की स्वच्छ आणि त्यामध्ये माती वगैरे काही आढळून आली नाही असा निकाल दिला. त्यानंतर 22 डिसेंबर 2016 रोजी ACB ने सुद्धा क्लीन चिट दिली. अजूनही हे प्रकरण न्यायालयामध्ये आहे, परंतु न्यायालयाने देखील pankaja munde यांना दिलासा दिलेला आहे. एकूणच काय तर या सगळ्या प्रकारामध्ये गैरव्यवहार तर झालेला होता, ई टेंडर निघालेलं नव्हतं, बोगस कंपन्यांना हे कंत्राट दिलेले होते, ज्या कंपन्या रजिस्टर नाही त्यांना हे कंत्राट दिलेली होती. परंतु म्हणतात ना, शासन शासकीय व्यवस्थेचा आणि शासकीय एजन्सीचा गैरवापर करतं आणि असाच काहीसा गैरवापर यामध्ये झाल्याची नक्कीच शक्यता आहे. कारण इतके सगळे पुरावे असताना विना कंत्राट दिलेले म्हणजे विना टेंडर दिलेले कंत्राट असताना सुद्धा क्लीन चिट कशी मिळू शकते हा अवघ्या महाराष्ट्राला पडलेला प्रश्न आहे. आणि या सगळ्या प्रकारामध्ये pankaja munde यांची बरीच बदनामी झाली होती आणि त्यानंतरच pankaja munde यांचं राजकीय करिअर कुठेतरी शांत झालेलं होतं. गोपीनाथ मुंडे यांच्या मृत्यूनंतर एका सहानुभूतीच्या लाटेवरती स्वार झालेल्या pankaja munde चिक्की घोटाळ्यामुळे मात्र कुठेतरी बॅकफुटवर आलेल्या होत्या आणि याच गोष्टींचा फायदा हा इनडिरेक्टली devendra fadanvisanना झालेला होता हे त्यावेळेसही बोलल्या जात होतं. एकूणच चिक्की घोटाळा होता की आणला, चिक्की घोटाळा झालेला असेल तर त्याच्यामध्ये अजूनही दोषारोप का नाही सिद्ध झाले हा सगळा प्रश्न महाराष्ट्राला पडलेला आहेच. जर याबद्दल आपल्यालाही अजून माहिती हवी असेल तर आमच्या कमेंट बॉक्समध्ये याबद्दल नक्की आपण कमेंट करा आणि आपल्याकडेही काही माहिती असेल तर तीही नक्की कळवा. हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण आणि अभ्यासपूर्ण जर वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर असेच नवनवीन माहितीपूर्ण आणि अभ्यासपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.